आज ना तुकाराम बीज, तर आज एकदम मनमोहक आणि प्रसन्न असं वातावरण आहे. आणि बघा, तुकाराम बीज म्हटलं की गावात भजन कीर्तन आणि आमच्या इथे ना पंक्त्या उठले जातात. तर आमच्या गावात ना तर असं घरं ठरलेलं आहे. जसं की बघा, तुकाराम बीजापासून दिवस चालू होतात. जसं की तुकाराम बीज असतं, एकनाथ रामनवमी असे ठरलेले दिवस असतात. ज्या त्या ठिकाणी वारकरी येऊन जेवण वगैरे, पंगत म्हणतो आम्ही, पंगत वगैरे घातल्या जातात. तर आजची पूजा परी म्हणाली की आई मीच करणार आहे. आज रविवार पण होता ना, त्यामुळे ती निवांत होती. तर खूप छान रांगोळी वगैरे काढली होती. परी देवपूजा करायची म्हटली की तास 2 तास जातच तिला अगदी पद्धतशीरपणे. पण एवढंच की तिच्या हाताखाली थोडं राबावं लागतं, जसं की रांगोळीचा डबा वगैरे काही हाताला येत नाही. परत ती आज म्हणाली की मी देव ना घासून आंघोळ घालणार आहे. तर आज पहिल्यांदाच तिला मी असं पितांबरी वगैरे दिले, नाहीतर एरवी मी काय करते, मी देव तरी घासून आंघोळ घातलेले असते आणि 3-4 दिवसांनी मग परत घासत असते. तर आज ती तिने पण शिकायला पाहिजे ना, त्यामुळं मी तिला दिले. सई तुम्हाला दिसणार नाही, आज रविवार ना, सई गेली सकाळ सकाळी बैठकीला. पण परीची मनस्थिती नसते, त्यामुळं तिला इतकं.
नमस्ते, मी अश्विनी, सई समय सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सई गेली बैठकीला. तर चला म्हटलं पटपट, रविवार असलं की थोडंफार बघा, एकतर सकाळी शाळा असते, थोडंफार निवांत चालू दे असं वाटतंय. पण सकाळी काय करते ती पटकन निघून जाते. आले की जेवायच्या म्हणजे पाहिजे म्हणत असते ती लवकर. पटकन म्हटलं स्वयंपाकाला सुरुवात करावं. गरगटा करायसाठी बघा थोडं वाटाणा होता, त्याच्यामध्ये वाटाणा घातले, आपलं तूर डाळ घातले, टमॅटो, परत बटाटा, हिरवी मिरची, भरपूर अशी कोथिंबीर. तर हे सगळं एकत्रच मी आता डायरेक्ट आता का नाही चुलीवरती शिजवून घेते. आणि कणिक वगैरे हे बघा सगळं मळून झालेलं आहे. बघा, 10 रुपयाला कोथिंबीर मिळाले काल, एवढीशीच कोथिंबीर 10 रुपयाला, ते किती पिवळं पानं पडलेत. पण शेतकरी तर काय करू शकणार आहे, उन्हाळ्यामुळं ना सगळे अशी पिकत ना पुढं चाललेले आहे, त्यामुळे त्यांना काय बोलता पण येत नाही आणि आठवून येत आता सगळे भाजीपाला वगैरे. थोडंसं गरम पाण्याने धुवून उन्हाला लावले, तर ब्रशनं घासून जरा बरं वाटतं. 8 दिवसात असं थोडंसं क्लिनिंग केलं तरी.
आणि जी काय फडके आहेत ना हे पण 2-2 दिवसाला बदलते. काय होते, वरसर वरसरपणा येऊन ना कुबट कुबट वास येतं. तर एकदाच मी असे ना एक पिशवी भरून असे कपडे असं केलेलं आहे दुरडीवर झाकण्यासाठी किंवा मळ्यात ह्यांना जेव्हा ना मला बांधायचं असतं चपात्या वगैरे, त्यावेळेस मी पटकन असं मला घेता येते.
ह्याच्यावर ठेवूया शेगडीवरती. हे बघा कोळसा पेटला अगदी मस्त.
पाणी बस किती?
बस बस ठेवा तवा लाटू.
आमच्या शेजारी ना बोर मारायचं काम चालू आहे. तर आजही बरेच असे कपडे धुतले. तर तास 2 तास गेले बघा कपडे धुवायला, इतके कपडे होते आज सुद्धा. बाजरीच्या खारोड्या बऱ्याच जणांना माहिती असेल, तर चला म्हटलं तुमच्याशी शेअर करतच मला बाजरी भिजवायची आहे. बाजरी ना एक शेर घेतले आणि स्वच्छ निवडून बाजरी धुवून घेतलेली आहे. आणि धुवून घेणं गरजेचं आहे. ओलसर असताना जसं की आपण ना खीर करताना गहू सडून घेतो, सेम त्याच पद्धतीनं सडून घ्यायचं आहे. बाजरी मात्र ओलीच पाहिजे थोडीफार. खटका खालीवर खालीवर करून एकसारखं फिरवायचं आणि आपलं मस्तपैकी वरचं साली निघून जाते. एकसारखं जर तुम्ही लगातार मिक्सर जर फिरवला तर त्याचं बारीक तुकडे होतात आणि व्यवस्थित होत नाही. तर हे बघा खटका खालीवर खालीवर 2-3दा करायचं अगदी व्यवस्थित असं ना ह्याला सडलं जातात. पूर्वी लोक ना मुसळाने सडायचे, पण आता मुसळ हा प्रकार दिसत नाही. पण माझ्या दोन्ही घरात मुसळ आहे बरं का आणखीन, पण मी मिक्सरवरती सडते. तर सडून झाल्यानंतर ना पाकडून घेतलेलं आहे बाजरी. आणि पाकडून घेतल्यानंतर हे बघा बरंच असं फोलपाट निघालं आहे. आणि 1-2 पाण्याने स्वच्छ असं ना बाजरी मी असं धुवून घेऊन ना मी भिजत घालणार आहे. तर जसं आपण चिकाला कसं गहू भिजत घालतो तसं 4 दिवस भिजत घालायचं आहे आणि दररोज सकाळी पाणी बदलून घ्यायचं. त्यांचं उन्हाळा सुट्टी लागल्यासारखं ह्यांचं कालवा चालू आहे. तर चिट्ट्या बिट्ट्या खेळून झालेत. गहू सांडले का कट्ट्यावरचा? मग कोणी सांडलाय? मला कट्ट्या झाडताना गहू दिसले सोनू. होय बर, असो माप. आणि बरोबर बघा 5:30ला 5 कमी आहे आणि सगळं आवरून झालंय. लकीला चपाती दिली होती खायला, लकी चपाती खाल्लाय. आणि असं वाटायला लागलंय गरमी पण इतकी गरमी आणि त्यात आभाळ आलाय आज. हे बघा अगदी गच्च असं भरून आलेलं आहे आभाळ, हे बघा. आणि प्रचंड अशी गरमी. ए वरती कशाला येतो घेऊन अजून? माहेरच्या येणार आहेत ना, तर बहिणीकडे गेलेत. बहीण मायापासून खूप जवळ आहे ना, हातीची दिदी. तर आधी तिच्याकडे गेलेले आहेत. तर तिथनं आता यायला त्यांना तास 1.5 तास लागेल. म्हटलं चला थोडंफार स्वयंपाकाची तयारी करावी, जास्तीचं लवकर करून ठेवलं तर पण गार होऊन जाते. तर चला, आणि आज तुकाराम बीज आहे ना, त्यामुळं कुठलं नॉनव्हेज वगैरे पण करता येत नाही. त्यामुळं म्हटलं चला मस्त आपलं शाकाहारी सात्विक छान जेवण करावं. तर भावाचं एक वरड असतं, जेव्हा येईल तेव्हा त्याला ना कधी नॉनव्हेजचं जेवण भेटतच नाही. आता काही नॉनव्हेज खाणार असतात, काही नसतात आता त्याचं. तर स्वयंपाकामध्ये ना वरण भात बनवायचं असं माझं चालू होतं. आणि वरण भाताबरोबर काय तर तिखट पण पाहिजे ना, तर काय बनवा काय बनवा हे एक प्रश्न होतं. म्हटलं चला आधी कुकर तरी लावून घ्यावं. तर तुरीची डाळ कसं माहेरच्या माणसांना जास्तीचं चालत नाही, कारण की पित्ताचं प्रमाण पण भरपूर आहे. आणि आम्हाला इथं आम्ही पण जास्तीचं करत नाही, पण पित्ताचा त्रास काही इथं आपल्या इथं कोणाला नाही आहे. आणि लहान मुलं आहेत, प्रवास करून आलेले आहेत. म्हटलं चला मुगाची डाळ भरपूर असं टमाटे वगैरे घालून आणि भात आणि डाळ एकत्र कुकरमध्येच लावलेले आहे. तर साईडला ना परी होती, तर थोडं त्याबरोबर गप्पा मारायचं माझं चालू होतं. काय तर काय तिचं सांगायचं चालू असतंय दिवसभर, पोरीकडे चिठ्ठ्या खेळ, अभ्यास कर, कालवा कर, असं चालूच होतं.
तर तिच्या काही मैत्रिणी आले होते ना, त्यामुळं. तर पनीरचं मी ना छोटे छोटे पीस करून तळत नाही कधीही. जसं अख्खं पनीर आहे ना, स्वच्छ धुवून घ्यायचं आणि भरपूर तेलामध्ये हे बघा एकसारखं असं परतून घ्यायचं. वेळ पण वाचतो आणि जास्त म्हणजे पटकन होऊन जातं, झटपट होऊन जातं. तर त्याच्यामध्येच त्याच तेलामध्ये आणि 2 कांदे, टमाटर घेतलेला आहे आणि लसूण घेतलेला आहे, तर आलं घेतलं आहे. तर एकसारखं छान परतून घ्यायचं आणि तोपर्यंत तिकडं आपलं पनीर पण गार होऊन जाते आणि साईडला कुकर पण लावून घेतलेला आहे. तसंच मी काय करत असते माहिती आहे का, मसाल्याची तयारी करते. जसं की जे काही आपलं मसाले आहे, जसं की बघा पनीर मसाला असो, जिरा असो, जिरा पावडर असो किंवा आपला धना पावडर असो किंवा लाल तिखट असो, सगळं एकाच वाटीत काढून घेते मिठासकट. आपल्याला अंदाज कळतोच की बाबा हा आपल्या मनात ठरलेलं असतं इतकं आपल्याला रस्सा करायचा आहे. तर कलर येण्यासाठी बीटाचा वापर केलेला आहे. बीट खरंच कधीही शरीराला योग्यच आहे. आधी सईभरला बीट अजिबात आवडत नव्हतं, पण त्यांना मी अशीच सवय लावली ना, तर दोघे एक तुकडा का होईना पण अगदी आता आवडीनं खातात. तर बीटाचा वापर शक्यतो खरंच जेवणामध्ये करायलाच पाहिजे. त्यामुळं नाही शरीरात रक्ताची कमी वगैरे असेल तर ती भरून निघते बरं का बीटाने. तर बीटाने कलर पण इतकं छान आलं होतं ना ग्रेव्हीला, अगदी लाल बुंद असं कलर आलेला. तर बटर होतं, बटर काय मला पुरलं नाही, त्यामुळं निम्मं तूप निम्मं बटर असं वापरलेलं आहे. भरपूर असं वाटाणा घेतलेला आहे आणि वाटाणा छान परतून घेतला आहे तुपामध्ये. वाटाणा परतून घेतल्यानंतर जे काय आपण ग्रेव्ही तयार केली होती ती ग्रेव्ही घातलेली आहे. तुम्हाला ग्रेव्ही लाल बुंद दिसत असेल तर मिठामुळेच, आणि खरंच कलर पण छान येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. जे काय सगळं मसाला मी एका वाटीत काढून घेतला होता ना, ते मसाला पूर्ण एकसारखं परतून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत तर छान ही ग्रेव्ही परतून घ्यायचं, अजिबात गडबड करायचं नाही. आणि पनीरचे काही पीसेस केले होते आणि त्याच्यानंतर पनीरचं पीस आणि गरम पाणी एका बाजूला मी करायला ठेवलेलं होतं. हे बघा अगदी मस्त असं ग्रेव्हीदार आपलं पनीर तयार झालेलं आहे. तर एका बाजूला लगेच डाळ पण तयार झाली होती. तर हे बघा डाळ अगदी मस्त शिजलेली आहे. तर चमच्याने मी बारीक करून घेतलेलं आहे. आणि कधीही कुठलंही ना पदार्थ आपल्याला जर मिक्स करायचं असेल तर जर डाळीत पाणी असेल तर पाणी काढून तुम्ही घोटा किंवा गरगटा किंवा म्हणजे पटकन होऊन जातं बारीक. तर तूप घेतले, जिरे, मोहरी, थोडंसं हिंग पावडर, हळद, मीठ टाकलेलं आहे. वरण पण करून घेतलं लागलंच एका बाजूला. बघा की 7 वाजले आणखीन आले नाही ते.
फोन केला नाही?
केलता. जरंडीला गेलेत कुठं पाहुण्याच्या इथं द्राक्ष खायला, आता कधी येतात का माहिती.
द्राक्ष खायला लगेच होती ती.
आ
द्राक्ष खायला लगेच होती ती.
होत नाही पण आता कोणी प्रेस केला तर त्याला काय.
टाइम लागला.
आ पोरी वाट बघून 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 <laughs> दमल्या, गच्चीवर गेले.
उशीर लागणार आहे.
त्या मामाच्या गाडीचं फोकस कसा विचार सईपरी. आणि त्या देवाला दिवावर लावून घेतलाय. तर कणिक वगैरे मळून असं कॅरबॅगमध्ये असं हे करून ठेवले मी. आणि वरण झालंय, परत भात झालाय, परत आपलं मस्त हे बघा पनीरला कसलं भारी कट आलाय मस्त.
पाहिजे तसं आपलं पनीर तयार झालंय. आणि चहा ठेवते ना, आत्ता आले ते दमून की आले की मग चहा करावा लागतं. तर आता कशाला जाते गावात, येतील आता.
बघू बघू, फोन करून बघू की काय होतं.
हा. पपई सुद्धा पोरीने खाल्ले नाही, अक्षू स्वरा आल्यावर खायचं म्हणून.
हम्म.
एक कलिंगड खाल्ले, एक कलिंगड ठेवलंय, उद्याच ठेवणार बघा मी हे फ्रीजमध्ये आता हे कलिंगड, म्हणजे गार होते ना दुपारपर्यंत. झालं, आवरला. शेवटचं पाणी आहे का आता मकाला?
शेवटचं पाणी आता 8 दिवसात निघेल.
8 दिवसात.
हम्म.
तुरी?
तुरीला अजून 15-20 दिवस लागते.
होय, तुरीच्याच बाया मकाला घ्या म्हणतो तुम्ही.
हम्म. तुरीला बाया नाही आता, मकाई बाया तुरीला जाते.
असं आहे का?
हम्म.
हा, म्हणजे परत कशाला डबल डबल तेच कुटाणा करायचं.
तुरी लांब जाते ते.
हा.
तुरी लांब जाते ते.
होय का? वाळली नाही का अजून?
हम्म. नाही.
संध्याकाळचे बघा 8 वाजले, तर वाट बघून बघून पोरं थकली. अक्षरच्या गच्चीवरती जाऊन थांबलेले, तर आलेच खाली दोघेही. तर दोघीने पण थोडं थोडं दिलं जेवायला, परत मामी बरोबर जेवायचं असं बोलतात. तर आता कधी येतील तेव्हा येतील बघा, कारण की आता आईचं पण जेवणाचं टायमिंग व्हायला लागलंय, त्यामुळे म्हटलं आता चपात्या बनवून घेतेच. आणि टीव्हीवरती पण इतका छान सोहळा लागलाय ना, कधी कधी असं वाटतं एरवी टीव्ही बघत नाही, पण सई परीचं आईचं बघून थोडं थोडं बघावं वाटतंय. तर म्हटलं आज हवामान पण इतकं बेकार आहे ना, इतकी गरमी आणि आभाळ भरपूर असं आलेलं आहे. तर चला पटापटा चपात्या करून घेते, आले की परत नंतर ना आता कालवा तुम्हाला बघायला मिळणारच आहे. काय करत नाही, काय करत नाही लकी. किती उशीर केला ग?
उशिरा झालं बाई.
9 वाजले, 9. डोकं खायला लागले दोन्ही दोन्ही पोरं वाट बघून बघून. बरे का? हे काय आणलंय?
बरं आहे. इडली सांबर.
अरे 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 अरे, चला. <laughs> ए चला चला. लकी, लकीला बांधलंय, लकीला. अक्षू घाबरायला लागले. चला, लकीला बांधली मी. भ्यायला लागली की तू. अक्षू, तू असं घाबरायला कसं व्हायचं? हा,
बांधले की ते.
चला चलो, द्या डब्बे एक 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 एक. चला, पडत नाही ना वहिनी?
शे. नाही संन्या सई.
ए चला, एक एक घ्या ते पिशवी.
एक टोपली आणा, द्राक्ष काढून घेते द्राक्षे.
का हो? एक पाट्यान जा. अरे बापरे, कॅरेट दिल्या त्या.
हा.
हा.
चला उतरा आता. लय मोठी झाली रे.
दोघा लोक त्यांच्या हातीत मला.
होय.
द्राक्षाचीच गेल्या का द्राक्षाची?
नाही नाही, आताच काढून ठेवून गाड्या तुम्हाला जायला पण बरं पडतंय पटकन लगेच.
कुणा राहणार?
काय किलो
कुणा राहणार?
बापरे, हा हा, मस्त.
पाच करून दीदी सोबत नाही राहणार तू?
<laughs> मस्त आहे तो, एक नंबर माल आहे.
शेतात येते.
मला काही दिसत नाहीये.
हा.
पडली.
केवढं टोपलं आणल्यास ग?
तिची काय, तिची काय?
वाटायला लई झालं.
द्राक्ष द्राक्ष.
ए डमे.
टोपलं केवढे आणले बघ पारखे.
ए सोनू, दुसरी आणते काय पाटी?
अजून आणा.
पाच.
सोनू, दुसरी पाटी आण जा.
अहो, मला वाटलं हीच मोठी झाली.
ते आता आपण हा मला वाटलं थोडे आहे ते, वाटलं द्राक्षे.
नाही, पोरी होती तर कोण खाते आमच्या तर.
नाही, आता पोरी ते इथंच खाते ते ना.
हा आ
पोरी ते आता इथंच सगळी इथे खातेली.
होय.
तास वाट बघत बसले तुम्ही 7ला येताय म्हणून.
<laughs>
अहो, मी किती वेळ झाला मी नाश्त्याला म्हणायले, पोरी वाट बघायला खरंच व.
आवाज दोनदा वर मला माझं डोकं फोन करा नाही तर बसा म्हणलं त्यांना.
तुम्ही येत नाही ती की लवकर. एकदा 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 बघ. येत नव्हते आम्हा.
हो.
नंतर गाडी.
अहो अण्णा, ती काहीच करत नाही. जर घाबरलं तर ती मागच लागणार. काय अक्षो?
तुला एक असं म्हणत होती ना.
नाही, आज गप बसलाय बांधल्यावर.
नाही नाही, काय अक्षो?
आई, आज बांधल्यावर गप बसलाय.
हा ग बसलाय, ग बसलाय.
वरडतंय.
बघून आला काय संगू गंगूला?
जेवण बघून.
बरे रे पिल्ले. अण्णा टेस्ट करले, मी पण करू काय?
मी पण केलं. बघा, बास करा
बस बस.
बस.
ना.
लय पण खाऊ नका तुम्ही, सगळं खोकला पेशंट तुम्ही पण घरात सगळेजण.
नाही, कोणाला खोकला खायला घ्या, दोन पाट्या घ्या.
काय?
नाही उचला, चला पाट्या.
चांगला.
नाही तू एकदा रुखवता ठेवल्यासारखे झाले ते द्राक्षे.
रुखवता ठेवलेलं नाही ते बघ.
एक नंबर.
ही ट्रे ठेवायला होती ह्यांना परत जाताना.
ठेवा.
राहू दे तोवर, इथं काय कुत्र काय करत नाही.
राहू द्या, कोण काय आता बांधलंय लकीला. हे घ्यायचंय काय?
ना मग घेते की मी. अहो, हे शेळीला आहे व.
मी घेते, राहू द्या. काय आणलंय गंगूला? <laughs> इथंच पाया पडते का आज? चला.
चला घ्या. ती शेळीसाठीच आहे, राहू दे ना.
शेळीच आहे बाय, बरं शेळीला बी खाऊ आणलंय. मग पाहुणे परवडते ते. <laughs>
काले.
काय काय तू आजीच्या पाया पडली?
हा.
आजी मनू मनू लपली आहे, श्रद्धाला भिवून लपली आहे मनू.
बांधरायला म्हणून बघायला.
मनू हा चला पाणी देते.
हे घे, जा.
चल म्हणू कोण.
मी त्यांना शाळेत चाललो.
9 वाजले बघ, 9.
चला काय. बघू.
ठेव तिथं त्या कलिंगड जवळ ठेव, नाही तर इथं ठेव, इथं इथं ठेव. अग बाळ इथं ठेव, इथं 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 ह्याच्यावरती. हात गेला. चला मामाला ही पाणी दे. चला
ड्रेस पेड आहे.
पिल्लू, मामाला पाणी दे इकडे.
वापरते. वाव, किती छान छान पेंटिंग आहे.
डॉक्टर का
काय म्हणलं गुडघ्याचे
खाजवालते. होय.
कसं आलंय?
अग पाणी.
फिल्टर आहे.
अगो बाई, फिल्टरच पाणी लक्षातच नाही की ग.
आई, ती बाटल्या आहेत की आहेत बाटल्या थांबा.
आ गाडीत असतेले. अहो लक्षात नाही बघा माझ्या. होय रे, पडले माझ्या. डबल आशीर्वाद. ओ
मला
तुम्हाला चहा दूध काय नको, जेवण पण फुल झालं.
आणि जेवण बघा हो.
नाही नाही, जेवण काय नको. सांगितलं सारे काय.
मेरा चपाती नाही ना केली तुम्ही?
मग के अण्णा गेलते.
केली नाही ना? आणि मी बी
दोघं
हा
गेली.
वैभव.
ते पाहुणे लय भारी लागले द्राक्षाला.
बर बर.
एक कॅरेट भरून दिले मोठं.
मला घेऊन ये.
ते बबलूला म्हणत होते की पण द्राक्ष खायला यायला.
जाई कशी वाटली पिल्ली? बारकी आहे ती का लई?
चलो घर चलकर बताता हूँ.
बघा,
विशाल और मामा जी.
वहिनींचं ना अचानक ठरलं होतं आलेगावला यायचं, पण पोरांचं ठरलं होतं. तर त्याने ना इडल्या भरपूर अशा आणल्या होत्या, सांबर चटणी बरंच काय काय आणलं होतं. चटणी खराब झाली होती, पण सांबर काय झालं, येता येता ना हातीतला जाऊन आल्या तर त्या गेल्या गेल्या लगेच पसल्या पसल्या फ्रीजमध्ये काय ठेवलं होतं, लक्षात नाही. असं काही हरकत नाही, पण मी तर म्हणते इतकं आणायची गरज तर काय. इडल्या करायचं म्हटलं की सांगायला नको, पसारा पडतो, वेळ जातो भरपूर. आणि सकाळी इडली केलेली बघा, हाय अशी इडली अगदी मऊसूत अशी राहिलेली होती, थोडंसुद्धा कडकपणा त्या इडलीला आलेला नव्हता. आणि तर आमच्या बापलेकीच्या भावाच्या ह्यांच्या गप्पा चालल्या कट्ट्यावरती. आणि अक्षूची तुम्हाला गंमत सांगते, आता अक्षू राहायला आली खरं, पण मला पण टेन्शन आलंय. लकी काय करत नाही, तुम्हाला पण माहिती आहे. लकीला इतकी भेते ना, जबरदस्त अशी भेते. मला टेन्शन फक्त लकीची आणि अक्षूची आहे. अक्षू आल्यानंतर ना आम्ही लकीला आल्या आल्या बांधलं होतं, पण बांधल्यानंतर लकी पण आता म्हणजे पहिल्यासारखं बसत नाही, का जागी वरडायला चालू करते. मग मला काय भीती, जर त्याला जर कंटिन्यू मी जर बांधत राहिले परत तो आक्रमक होईल ना, त्यामुळं मी अक्षूला तयारीत म्हणजे ठेवलेलं आहे, तू घाबरायचं नाही, लकी जवळ आला की लकी हाड असा हा शब्द मी तिला शिकवले. किती जेवण मी अट्टहासानं बनवले, कोणीही जेवायला तयार नाही. आईनं, वहिनीनं, भाऊनं, अण्णा भाऊने तर घास मोडलाच नाही. तर वहिनीला मी जबरदस्ती बसवले, कारण मी इतक्या कष्टानं स्वयंपाक केले ना वहिनी, तुम्ही जेवायलाच पाहिजे. कारण की बहीण पण ना पुरणपोळ्या बनवली होती, परत बरेच काही पदार्थ बनवले होते, तर त्यांचे जेवणं पण थोडं उशिरा झाले होते, 3-3:30 वाजता, त्यामुळे त्यांना का भूक नाही. पण मी पण केले होते स्वयंपाक. तर वहिनी म्हणाले की मी तुमच्यासाठी ना जेवायला बसते, आणि पनीर आहे म्हटल्यानंतर पोरं पण बसले, पण सगळे लाईटली लाईटली जेवले. तर मी हे भाऊ काय जेवलाच नाही, अण्णा पण नाही, तर असं काही हरकत नाही. पण भाऊजाई म्हणजे म्हणजे वहिनी माझं मन राखण्यासाठी जेवायला बसलेत. तर किती त्यांना बोलले, कारण की रात्रीचं खूप उशीर झालेले त्यांना जायला, मला वाटतं 9:45 10 वाजले होते. राहा असं माझं म्हणणं चालू होतं, पण काय राहिलंच नाही. बारकं जेव्हा येईल तेव्हा खेळण्यात मग्नच असतं. जेव्हा ती येते ना ते हीच खेळणे घेत असते. मागच्या वेळेस तर घेऊन पण गेलेली आणि घेऊन पण आलेली, आणि परत ते इथंच आले गावात राहिलं, परत तिला इथं आल्यानंतर ते लक्षात आलेले. तर सईपरी पण खुश. आणि स्वरा आणि अक्षूला तुम्ही किती जरी बोललं तर माझ्या दोन मोठ्या बहिणीकडे जर बोललं तर नाही बोलतात, आलेगावात म्हटलं की हा बोलतात. इतकं त्यांना आलेगावात राहायला आवडतंय. फक्त लकीमुळं थोडंसं अक्षू माझ्या भाषेत जर बोललं थोडीशी असं दबकली गेलेली.
तर गप्पा मारत मारत जेवणं चालू आहे. दिवसभराचा दिनक्रम, पोरांचं सांगणं चालू आहे. तर मग आम्ही जाणार आहे ह्या ह्याच्यानंच ना सई परी इतके भावूक झाले होते ना, मामी जाऊ नका असं ह्यांचं बोलणं चालू होतं. तर किती जरी झालं तर मामीला जावंच लागणार आहे. तर बघा एकामेकांची थोडंसं उंची मोजणं चालू आहे. तर स्वरा म्हणते मी मम्मा एवढे झाले, सई म्हणते मी मामी एवढे झाले. तर त्यांचं असंच काहीतरी काय गप्पा चालू असतंय. तर जिलेबी होती ना, जिलेबी खायला द्यायचं लक्षातच नाही. म्हटलं चला जेवण झालंय मस्तपैकी, गोड काहीतरी वरती झालंच पाहिजे. आणि जिलेबी म्हणजे वहिनीची फेवरेट आहे. परी खूप लाडकी आहे वहिनीची, का ते तुम्हाला सांगते. तर परी जेव्हा लहान होती ना त्यावेळेस मी कुठल्या तरी कारणामुळे थोडंसं आजारी पडले होते. आणि स्वरा आणि परी एका वयाचे आहेत ना, अक्षरशः परीला वहिनीनं दुधापासून सगळं केलेलं आहे परीचं, त्यामुळे त्यांना परीची खूप अशी खूप अशी मया येते. तर रात्रीचे वेळ ओट्या तर भरलंच पाहिजे बघा. तर किती राहा म्हटलं का ऐकणं तर तुम्हाला द्राक्षच द्राक्ष दिसत असतील घरामध्ये. तर माझ्या बहिणीच्या नंदेच्या घरी गेलेले, म्हणजे भाऊ आणि अण्णा दाजी गेलेले, द्राक्ष खायला सगळ्यांनाच बोलवलं होतं, पण यांचा प्रवास खूप झाला म्हणून आई वहिनी काय गेलंच नाही. तर पण पाहुणे देताना आता आलेगावला जायचे आहेत म्हटल्यानंतर 2 ट्रे द्राक्ष दिले होते. एक ट्रे हातीमध्ये म्हणजे माझ्या बहिणीकडे ठेवलं, एक ट्रे इकडं आणलं. आता सोलापूरची पण 2 पोरी माझ्याकडेच आहेत म्हटल्यानंतर जास्तीचं द्राक्ष काढून ठेवलं. तर अक्षू नटून गेलेले आहे की मला आता आत्याच्या गावाला राहायला मिळते. त्यांना थोडंसंही दुःख होईना की तिचे मम्मी पप्पा आजी आजोबा चाललेत घरी. तर ही एक मजा असते लहानपणी. जोपर्यंत अभ्यासाची म्हणजे जास्तीचं म्हणजे जबाबदारी पडत नाही तोपर्यंतच मामाचं, आत्याचं, मावशीचं गाव असतं. एकदा जर पोरी अभ्यासाच्या नादाला लागला, जसं की बघा 10वी 12वी 11वी लोड जर पडला, कोण कोणाच्या घरी राहत नाहीत. आत्ताच जे काय असेल ते पोरं एकामेकाच्या घरी राहू शकतात. ते म्हणतात की गेल्या त्या म्हणजे गोष्टी राहिल्या त्या आठवणी म्हटल्यासारखं बघा. तर पोरं खुश आहेत अगदी. आमच्या गप्पा गोष्टी इतक्या भारी चालल्या होत्या ना, खूप छान.
इकडे बी नको, एकीकडे बी नको. हा.
4 दिवस जावा, 4 दिवस आहे. आई ना ऐकू चाललं.
बरं लागतं मला. मी म्हणतो काल शिंबारा हा की आहे म्हणून नाही बाबा.
<laughs>
हा.
करमत नाही.
करमत नाही आता, करमत नाही आणि खोकल्यामुळं पण त्यांना नकोसं वाटतंय.
खोकला लय आला बाई त्यांना.
लय खोकला ग, लय दमवालय, काय केलं कमी होईना.
ते अण्णा औषध चालतंय भाऊ मग ते.
कसलं चालेल की बहुतेक अण्णाच घेऊन हा.
कमी झालं का अण्णांचं?
पण पूर्ण कमी झालं.
ए कुठल्या बॉटल सांग रे बाबा.
त्याचं नाव
नाही, राहू दे, राहू दे.
राहावा तर माझं नसतं.
किती वाट बघितली ग बाई, सकाळी उठल्यापासून डोकं का.
बाचीचे पडला ते पडू दे.
बारकं पडलं बाय श्रद्धा. ए काळजी घे, तू पण खा गोळ्या बिळ्या सगळ्या. हा.
गोळी काय सारे काय घरात द्यायला खावा.
गाडीत खा, गाडीत असं.
नाही, गाडी राहू दे. इथं आणले.
काय घेते आहे तुझं? देऊ काय?
पाणी आहे का फिल्टरचं?
इथं आहे बाटली, कुठे गेली? ते काय ते.
तीन वार ठेवून आलो धरून गेला रांत ठेवा ते.
चला, आज लवकर झोपायचं, सकाळी सकाळी शाळा आहे.
चला, झोपून टाका तुम्ही.
तुम्ही पण सावकाश जाऊ हं.
आम्ही जातो आता. तुम्हाला किती वाजता एडिटिंग
एक तास.
नाही नाही, एडिटिंगचं काय आता दररोज सवय बदलली आहे काय त्याला. अर्धा एक तास जरा जास्त जात आहे आता भांडे घासायला.
हो, मग काय सांगू, तक्रार बघू नका.
तर एका ताईंची कमेंट होती, बाबा तुमच्या इथं खूपच एकामेकांच्या म्हणजे पाया पडत असतात. पण कसं होते सांगू का, एकामेकांना ज्याचं त्याचं मान द्यायला पाहिजे. मान दिला तर मान मिळतो आणि त्यातच खरं एक म्हणजे काय म्हणतात, एक शहाणपण आणि आनंदाची गोष्ट आहे. ज्याचा त्याचा आदर ठेवलाच पाहिजे. आपण लहानांसमोर चांगलं आदर्श जर ठेवलं तर लहान शिकतात. जसं की बघा श्रद्धा, श्रद्धाला कुठली गोष्ट सांगायची काही गरज नाही. जसं की बघा आता आपण काय गोष्टी कृती करू लागले की मुलं ते करतातच करतात आणि मुलांनाही सवय लागते ना मोठ्यांचा आदर राखायला, त्यांचा नमस्कार करायला. आणि जाता जाता सगळ्यांच्या गप्पा चालू आहेत. रात्र तर भरपूर झाली होती, तर खूपच उशीर आले. कारण की बघा त्यांना येता येता आमचं कुलदैवत राटेवाडीला तिथे जाऊन आलेले, परत लक्ष्मी दहिवडी म्हणून आहे तिथं देवाचं दर्शन घेऊन मग माझ्या दीदीकड, दीदीकडनं माझ्याकड, त्यामुळं असं भरपूर असं वेळ झालेला आहे. तर सईच्या दाताचं क्लिपचं ट्रीटमेंट कसं झाली काय झाली हे बघण्यामुळं तिथं पण थोडंसं उशीर झालं. तर अक्षू थोडंसुद्धा मागं लागली नाही, लगेच बघा पार्टी चेंज केली. जसं की बघा आई वडील राहिले बाजूला, <laughs> यांच्या मागेच लागलेली आहे. आणि ह्या बारकीच तर काय सांगायला नको, जिथं जाईल तिथं मिक्स होते. तिला म्हटलं तू राहा, तर नाही म्हणते राहायला, दीदीलाच ठेवून घ्या, बारका आहे, आई वडिलाची आणखीन मागं लागणार. पण पुढच्या वर्षी मला आता वाटतंय श्रद्धासुद्धा राहणार आहे आपल्यामध्ये. आणि आता हे 8 दिवस खूप धमाल मस्तीचा आता ब्लॉग असणार आहे, अक्षू आणि स्वराची बडबड. आणि हे बघा स्वराला, स्वरा म्हणते श्रद्धाला आल्यापासून मी घेतलेच नव्हते. किती एक अर्धा तास होते खचून, जास्तीचं काय नव्हते. त्याच्यामध्ये किती तरी काय गोष्टी घडल्या, जेवणं झाली, किती बोलायचं आणि किती नाही काहीच कळत नाही. तर जाताना ना परीला चल म्हणत होती, संध्या म्हणतात ना परीला माहेरी माझ्या, संध्या वहिनी आल्याशिवाय मी जात नाही, ते थोडंसं हट्ट चालू होता. तर उशीर थोडंफार करत होती किरकिर, पण सुट्टी लागल्यावर येईल असं तिला सांगण्यात आलंय. खोटं खोटं गाडीपर्यंत नेऊन तिला बसवू नये का, परी आली माघारी. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता बघा. तर खारुड्याचं तर कसं भिजवायचं हे पण दाखवलं आणि माहेरचे पण आले आणि एकदाच दोन्ही भाच्या माझ्या आल्या सुट्टीला. तर चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सगळ्यात आहे खूप मनापासून खरंच व्हिडिओ बघतात आणि छान छान कमेंट्स करतात, किती माझी काळजी करतात हे बघून खरंच मनाला खूप असं छान वाटतंय. चला इथेच व्हिडिओचा मी एंड करणार आहे. कसा वाटला ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. बाय.